नमस्कार. आज आपण आलोय कात्रपला शुभदीप बिल्डिंग इथे आकाश पाटील आणि दीपाली पाटील यांच्या घरात. आकाश पाटील, दीपाली पाटील हे लेवा समाजातील तरुण जोडपं आहे. आकाश पाटील आणि दीपाली पाटील, आपलं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. लेवा युथ समाज म्हणजे लेवा पाटील समाज हा एक चांगला उपक्रम राबवतो. दर नवरात्री रांगोळी स्पर्धा आयोजित करतो आणि ती रांगोळी स्पर्धा अशा कोणत्या हॉलमध्ये नाही करत, आपापल्या घरी ती रांगोळी स्पर्धा ते तुम्हाला रांगोळी काढायला सांगतात आणि त्यातनं ते बक्षिसं वगैरे देतात. प्रोत्साहन देण्याकरता ती बक्षिसं असतात. असं कॉम्पिटिशन वगैरे काही नसतं, पण एक आणि त्याच्यातनं एक सा- सामाजिक संदेश असतो. आता आपल्या दीपालीनी एक सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आपण कात्रपच्या शुभदीप बिल्डिंग मध्ये आहोत. तर हिच्याबद्दल थोडी माहिती देशील का? त्या रांगोळीत तू काय संदेश देण्याचा प्रयत्न केलाय तर ते, आणि जरा मला तुमच्या समाजाबद्दल सांग. आणि तू दरवर्षी पार्टिसिपेट होतेस का? दरवर्षी, गेल्या वर्षी झालेली, पहिलं वर्ष कोणतं होतं?
अ, नमस्कार. म्हणजे ही रांगोळी स्पर्धा दरवर्षी लेवा युथ फोरम टीम ही आयोजित करत असते आणि आम्हाला म्हणजे मी मागच्या वर्षीपासून याच्यामध्ये पार्टिसिपेट करते आहे. म्हणजे ते दरवर्षी नवरात्र विशेष अशी रांगोळी स्पर्धा आयोजित करतात, घरगुती असते. ते महिलांना त्यांचे कलागुण अवगत करण्यासाठी, परत थोडंफार त्यातून समाजासाठी काही बोध आपण देऊ शकतो असा विषय पण ठेवत असतात. म्हणजे त्यांनी विषय ठेवलेला सण व उत्सव आणि सामाजिक बोध, त्यामध्ये मी माझी ही रांगोळी
जरा पण बघूया, तू जरा समजून सांग काय काय संदेश आहेत त्याच्यात.
काढलेली.
आता
ही लेवा युथ फोरम टीमने आयोजित केलेली रांगोळी, त्यामुळे मी इथे हा लेवा युथ फोरम टीमचा लोगो काढलेला आणि परत नवरात्र विशेष रांगोळी स्पर्धा आहे, त्यामुळे मग मी ही देवीच्या नऊ रूपांची रांगोळी काढलेली. आणि एक विषय होता त्यामध्ये सामाजिक बोध, मग त्यामध्ये मी हा विषय मांडलेला मोबाईलचा. आपण आता हल्ली बघतो की मोस्टली लहान मुलं काय मोठे देखील मोबाईल मोबाईलच्या ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत. म्हणजे लहान मुलां मुलांना असे आउटडोअर गेम वगैरे असं नाहीच आहेत. घरामध्ये पण इनडोअर जे थोडेफार असले ते, आणि मोस्टली तर मोबाईलमध्येच अडकलेले असतात, मोबाईल बघतात. त्यामुळे मला तिथे हे दाखवायचं आहे की मुलं कसे बाहेर निघू शकतील. आणि ऍक्च्युली आई वडील पण काही बिझी वगैरे असले, काही कामात असले तर मुलांना मोबाईल देऊन देतात. तर मला हे सांगायचं यातून की हे नको करायला. म्हणजे मी तिथे लिहिलेलं पण आहे, मोबाईलच्या खड्ड्यात अडकले बाळपण, आता तरी येईल का आम्हाला शहाणपण. त्यानंतर माझा दुसरा विषय होता व्यसन
व्यसनमुक्तीवर तू एक संदेश दिलेला आहे. व्यसनमुक्तीवर संदेश देण्यामागे तुझी आयडिया काय होती ती?
मला यात असं दाखवायचं होतं की म्हणजे हल्ली म्हणजे बरेच जेंट्स वगैरे काय लेडीज, तरुण पिढी ड्रिंक्स करतात, तरुण पिढी म्हणजे सर्वच आले तर शोक म्हणून देखील म्हणजे असं घेतात, लेडीज पण गर्ल्स सर्व.
हा, तरुण पिढी, जेंट्स, सगळ्याच म्हणजे आता
तर मला त्यामध्ये दाखवायचं की म्हणजे आपण जेवढं कमवतो परत तेवढं त्यात गमवतो सुद्धा, म्हणजे आपण आपल्या आरोग्याचा देखील असा विचार करत नाही, त्यामुळे बरेच आपल्याला आजार पण होतात, ते मला यामध्ये दाखवून द्यायचं आहे. आणि परत घरात हा
आणि घरातलं पण नुकसान होतं, घरातले आपले बरोबर तो सुंदर संदेश आहे. आणि रील्स हा हा काय संदेश आहे रील्स?
री रील्सचा म्हणजे आपण बघतो की हल्ली म्हणजे मोस्टली तर या वातावरणामध्ये म्हणजेच जेव्हा पावसाळ्यामध्ये वगैरे सगळीकडे असं निसर्गरम्य वातावरण असतं त्यावेळेला त्यावेळेला जास्त हे असे प्रकार घडत असतात. म्हणजे डोंगरावरती वगैरे असं आपण जातो शूटिंगसाठी, फोटोशूटसाठी, पण हा विचार करत नाही आपण कितपर्यंत जायचं, म्हणजे उंच उंच ठिकाणी जातात, रील्स बनवतात आणि त्या नादामध्ये कितीतरी जण आपले प्राण गमावून बसतात. तर मला त्या इथे तो संदेश इथे द्यायचा आहे.
दीपाली, तू ही जी रांगोळी काढली आहे ही रांगोळी काढायला तुला किती तास गेले आणि तुला आकाशकडनं काय मदत झाली का तू एकटीने काढली असती?
नाही, खरं म्हणजे मला यांची पण मदत झालेली आहे. म्हणजे माझी लहान मुलगी आहे तर तिला सांभाळण्यापासून म्हणजे सर्व मदत त्यांनी केलेली. परत आपल्याला घरचे पण बायकांना कामं असतात, स्वयंपाक वगैरे करणं, ते त्यामध्ये पण म्हणजे असं मदत त्यांनी केलेली मला. त्यासाठी म्हणजे माझ्या रांगोळी मागे यांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. आणि मला ही रांगोळी काढायला म्हणजे सलग मी बसलेली सात आठ तास मला लागलेले.
ओके, मग गेल्या वर्षी तू ह्या स्पर्धेत सहभाग घेतलेला, तर गेल्या वर्षी तुला काही त्याच्यात पारितोषिक वगैरे मिळालेलं का उत्तेजनार्थ तुमच्या त्या युवा फोरमनी? कुठे ते पारितोषिक वितरण वगैरे कुठे आयोजित करतात?
हा म्हणजे मला या लास्ट इयरला माझा दुसरा नंबर आला रांगोळी स्पर्धेमध्ये. म्हणजे ते नंबर काढतात पण आमचं दरवर्षी स्नेहसंमेलन होत असतं दुबेबाग येथे बदलापूरला, तर तिथे मग स्नेहसंमेलनच्या दिवशी ते नंबर जाहीर करतात. आता या वर्षीचं वार्षिक स्नेह संमेलन तेवीस नोव्हेंबरला आहे, तेव्हा आम्हाला कळेल नंबर आला आहे नाही आहे असं.
गेल्या वर्षी तुझा संदेश हाच होता का वेगळा होता?
नाही, मागच्या वर्षी माझा संदेश पाण्याबद्दल होता, म्हणजे आपण पाण्याची बचत करायला पाहिजे असा. मी त्यामध्ये ती लहान मुलांची गोष्ट होती ना कावड्याची, त्याला पाणी मिळत नाही, ते दगड वगैरे टाकून मडक्यामध्ये पाणी वर येतं, असा मी तो संदेश दाखवलेला.
छान. आणि मग तू हाऊसवाईफ आहेस आणि काय तुझा म्हणजे तू हाऊसवाईफ असून काय इतर व्यवसाय करतेस का? म्हणजे घरातनं आली हाऊसवाईफ आहेस असं मला कळलंय, पण खरोखर तू हाऊसवाईफ आहेस का नोकरीला जातेस? आणि मग तू घरातनं काय व्यवसाय करतेस का?
नाही, मी हाऊसवाईफच आहे ऍक्च्युली, पण म्हणजे मी पार्लरचा देखील कोर्स केलेला. त्यामध्ये मी घरून ऑर्डर वगैरे घेते, पण सध्या मुलगी छोटी असल्यामुळे मी थोडा ब्रेक घेतलेला, पण असं पार्लरच्या मेकअपच्या ऑर्डर्स मी घेत असते.
सुंदर. एवढा ह्या रांगोळी स्पर्धा, पण सामाजिक असे काही अजून ते त्यांच्या मार्फत काही होत असतील उपक्रम, त्याबद्दल दीपाली तू काय माहिती देऊ शकतेस?
हो, नक्कीच. लेवा युथ फोरम टीम ही समाजासाठी खरंच खूप मोठी मदत करत असते. त्याचबरोबर म्हणजे जर काही पेशंट वगैरे असतात त्यांना हॉस्पिटल वगैरे मध्ये अवेलेबल करून देतात. काही अडचणी असल्या तर म्हणजे त्यांच्या बिलामध्ये देखील ते डॉक्टरांशी बोलून म्हणजे बिल कमी करून देतात. त्याचबरोबर बरेच उपक्रम राबवत असतात. जसं आताच आपण पितृपक्षामध्ये बघितलं, पितृपक्षामध्ये देखील त्यांनी दान केलेलं निर्मला देवी आश्रम म्हणून आहे तिथे. आणि आता देखील आपण जसे नवरा
निर्मला देवी आश्रम बदलापुरात आहे का? निर्मला देवी दिघे आश्रम ना, कात्रपला,
हा निर्मला देवी दिघे आश्रम कात्रप गुरुकुल स्कूलच्या मागे आहे तिथे. आता उद्या देखील नवरात्र विशेष त्यांनी कन्यापूजनचे आयोजन तिथे त्या आश्रममध्ये केलेलं आहे
म्हणजे आश्रम शाळेतल्या मुलींचं
मुलींसाठी. हो, जसं आपण घरी करतो तर त्यांनी हा विचार केलेला की त्या मुलींसाठी देखील अजून आपल्याला काही करता येत येईल, तर तिथे कन्यापूजनचे आयोजन केलेले आहे. परत आता दिवाळी निमित्त देखील ते दरवर्षी असं फराळ वाटप वगैरे करत करत असतात बाहेर गोरगरिबांना. तर यावर्षी त्यांनी असं ठरवलेलं की वेसला अंध मुलांचा आश्रम आहे तिथे ते दान करणार आहेत, प्रगती आश्रम.
प्रगती आश्रम.
असे बरेच म्हणजे उपक्रम ते करत असतात. आणि हे करत असताना ते म्हणजे कोणाकडे एक रुपयाची मदत न घेता हे सर्व उपक्रम राबवत असतात.
सुंदर. आपल्या उपक्रमांना आणि आपल्या युवा फोरमला आमच्याकडनं शुभेच्छा आणि असेच सामाजिक कार्य करत राहा आणि परमेश्वर आपल्याला आर्थिक शक्ती देव ही आई जगदंबे चरणी प्रार्थना. आपण आपल्याला पुढील वाटचालीकरता मी आमच्या चॅनलतर्फे शुभेच्छा देतो आणि असेच नवीन नवीन संदेश आणि याच्यापेक्षा पुढच्या वर्षी अजून एक नवीन संदेश असेल. मी सर्व प्रेक्षकांना सांगतो आणि सर्व आमच्या भगिनींना सांगतो की बाबा असं काहीतरी आपण संदेश देत राहू. दीपाली, धन्यवाद.
नक्की.
धन्यवाद.